नमस्कार, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काल संध्याकाळी सहाच्या दरम्यान अवकाळी वादळ आणि वारं आलं आणि ते वादळ इतकं भयंकर होतं की त्या वादळामध्ये अनेक ठिकाणची पिकं तर उद्ध्वस्त झालीत, परंतु जीवितहानी देखील झाली. या इंदापूर तालुक्यातील कळाशी गावामध्ये, कळाशी ते करमाळा तालुक्यातील कोगाव या ठिकाणी वाहा नावेच्याद्वारे प्रवाशांची ये जा होत होती. काल अचानक अशाच पद्धतीने ये जा करीत असताना या वादळ वाऱ्यामध्ये ही नाव सापडली आणि तब्बल सहा जणांचा सहा जण या ठिकाणी बेपत्ता आहेत. त्यामध्ये लहान मुलं आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत. त्यातून एक जण वाचण्याचा प्रयत्न केला आणि तो पोहून किनारी आला, परंतु राहिलेले सहा जण आत्ता देखील बेपत्ता आहेत आणि त्यांची शोध मोहीम कालपासून, घटना घडल्यापासून आत्तापर्यंत शोध मोहीम चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की प्रचंड असं लोकांच्या गर्दी आहे आणि त्या सोलापूर जिल्ह्यातील कुगाव या गावालगत तिकडून सुद्धा लोक भयंकर प्रमाणात बघ्यांची गर्दी झालेली आहेत. बेपत्ता झालेल्यांचे नातेवाईक आक्रोश करीत आहेत आणि हताशपणे हे सर्व पाहत बसलेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ही घटना नेमकी कशी झाली, ते नातेवाईक इकडे कशासाठी आले होते आणि बेपत्ता झाल्यापासून त्यांची मानसिक स्थिती काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. बेपत्ता झालेले करमाळा तालुक्यातील झरेगावचे जाधव कुटुंबातील पती पत्नी आणि त्यांचा मुलगा आणि मुलगी अशी चौघजण या दुर्घटनेमध्ये बेपत्ता झालेले आहे. आपल्याजवळ त्यांचे नातेवाईक, जो या दुर्घटनेमध्ये जो पुरुष जातीचा माणूस बेपत्ता झालेला आहे, त्यांचे हे चुलते आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना ही घटने घटना कशी समजली आणि खऱ्या अर्थानं या घटनेचा वृत्तांत सविस्तर त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया. आपलं नाव काय?
सुरेश लक्ष्मण जाधव.
हा, काय कधी तुम्हाला समजलं?
रात्री दहा वाजता फोन आला.
हां,
हा, मा चुलत भावाचा फोन आला की ते म्हणले की बाबा आपले अं, कृष्णा आणि त्याची मंडळी दोन मुले अं, बोटीमधून अं, याला कळाशीला जाताना बोट पलटी झाली आणि ते गायब झाले. ते काय तपास नाही, वावर आल्यामुळे काही स्टीम काही सुविधा करता येईना, असं ते फोन मला आला. मग आम्ही सकाळी आलो.
तुम्ही आल्यापासून या ठिकाणी शोध मोहीम चालूच आहे.
चालूच आहे, चालू.
प्रशासनाच्या वतीने कुणी दिलासा दिला का?
दिलासा दिला म्हणजे ते त्यांचं ते काम चालूच आहे ना, त्यांचं बंद नाही. ते आतापर्यंत बारा वाजले तरी त्यांचं काम चालूच आहे, ते बघतातच. डिपार्टमेंट आहे, एन डी आर सिस्टीम, हे सर्व काम चालूच आहे त्यांचं, पण अजून काय ते सक्सेस होत नाही.
त्यांचे आणि दुसरे नातेवाईक आहेत की जे बेपत्ता आहे त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या आहेत. काल दुर्घटना झाली त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यांचे जावई आणि या सोलापूर जिल्ह्यातील झरे गावातून इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावी आले होते. तर नेमका वृत्तांत काय झाला ते सांगतायत. बघा, आणि त्यांना अतिशय मानसिक धक्का बसलेला आहे की हे सुद्धा त्यांचं खरोखर आहे की अख्खं कुटुंब गायब होणं एकाएकी आणि होत्याचा नव्हता संसार उद्ध्वस्त होणं हे कुठल्याही जीवित माणसाला खरोखर हा मानसिक धक्का आहे. त्या धक्क्यातून ते अद्यापर्यंत सावरलेले नाही. अतिशय त्यांच्या मनाला दुःख झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांची बोलण्याची देखील व्यव अवस्था या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी अनेक महिला नातेवाईक आहेत, अक्षरशः त्यांचा आक्रोश चालू आहे. ते आपण शकता की या ठिकाणी महिलांची सुद्धा अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि ते जीवित आहेत मृत पावले आहेत हे देखील समजू शकलं नाही. या अशा विस्तीर्ण जलामध्ये ते कुठे गायब झालेत हे कळायला मार्ग नाही. दुर्घटना झाल्यापासून अद्यापपर्यंत दुर्घटना झाल्यापासून अद्यापर्यंत शोधकार्य चालूच आहे, परंतु अद्यापर्यंत समजलेलं नाही की ते या विस्तीर्ण अशा पाण्याच्या तळाशी गेलेले आहेत, मृत आहेत का जिवंत. या ठिकाणी काय आहेत या घटनेमध्ये मृत पावलेले किंवा बेपत्ता झालेले यांचे ना महिला आहेत, त्या काय सांगतायत त्या आपण त्यांच्याकडून घेऊ.
काय सांगायचंय तुम्हाला? काय सांगायसारखं झालंय का मला सांगा.
बघा, या ठिकाणी महिलांचा अतिशय आक्रोश आहे. खेळतं कुटुंब या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. कदाचित हा संपर्क कायमचा तुटलेला आहे का ते सापडतील हे हे अजून काही आपल्याला समजलेलं नाही.
काय माझी राघो चिमणा चिमणी होती ग.
शोधकार्य चालूच आहे. या महिला बोलण्याच्या देखील अवस्थेत नाहीत. खरोखर अतिशय आहे. परमेश्वरी चरणी एवढीच इच्छा असेल आपली, हे जे बेपत्ता झालेले आहेत सुखरूप मिळावेत अशी सर्वांची विनंती आहे.
देवाला सोडून झाले देवा. इकडं एवढं टाळ म्हणून नाही टाळ ग. नाथबाबाला म्हणा एवढं निघ टाळ तुझ्या बारून बार पेड वाटील मी दोघांच्या.
बघा, या नातेवाईकाच्या बेपत्ता महिला आणि पुरुष परमेश्वराचा धावा कशा पद्धतीने करतायत, हृदयद्रावक घटना आहे.
अयो.
याच उजनी जलाशयाच्या विस्तीर्ण असं नदीपात्रामध्ये इंदापूर तालुक्यातील या करमाळा तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील कुगाव या ठिकाणी जे नावेच्या प्रवाशांचा होत ते प्रवास काल मंगळवारी संध्याकाळी साडे साडेपाच याच्या दरम्यान वादळी वारे आल्यामुळे, अवकाळी वारा सुटल्यामुळे त्यामध्ये ती नाव बेपत्ता झालेली आहे. त्या नावे होणारे प्रवासी सर्व पर्यंत बेपत्ता. प्रशासनाच्या वतीने वेगा शोध मोहीम आज एकही बेपत्ता झाले की सापडला नाही. ही अतिशय वेग प्रशासन शोध मोहीम राबवत आहे. प्रशासन अधिकारी या ठिकाणी बसून आहेत, तळ ठोकून आहेत, परंतु या ठिकाणी कसल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही. ही बेपत्ता झालेले नाव सापडल्याचं प्रथमदर्शनी माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत ती नाव देखील वरती काढता आलेली नाही. प्रशासन अतिशय वेग मोहीम राबवत आहे. बघूया हे बेपत्ता झालेले कुटुंब कुटुंबाशी आपण बाहेर का त्यांच्या व्यवस्थित मृतदेह आपल्या हातात हे पाहावंच लागेल. आता थोड्याच वेळामध्ये ही शोध मोहीम संपेल असं समजतंय. मी प्रकाश आरडे, इंदापूर.